बाबूजींची आणि माझी भेट झाली होती. त्याच्यातला प्रसंग म्हणशील तर असा तेव्हा काय घडलं हे आठवलं नाही, आठवत नाही मला. पण मी त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो होतो, सावरकर प्रतिष्ठानचं जे ऑफिस होतं तिथे मी जाऊन त्यांना भेटलो होतो. आणि एक मोने नावाचे त्यांचे एक मित्र होते जे या संपूर्ण प्रोसेसमध्ये त्यांना मदत करत होते. त्यामुळे मी त्यांना भेटलो तेव्हा सब काही आठवत नाही, पण तेव्हाच 75 होती बाबूजींची आणि त्या बाबूजींच्या 75साठी त्यांनी मला विचारलं होतं की तुम्ही अँकरिंग कराल का त्या कार्यक्रमाचं. तर मला एवढंच आठवतं आहे की त्या 75च्या कार्यक्रमात जे पुस्तक प्रकाशित झालं ते पुस्तक माझ्याकडे अजूनही आहे. त्या पुस्तकावरती त्या दिवशी उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, मासाहेब मीनाताई ठाकरे, ललिता फडके, बाबूजी आणि बाबासाहेब पुरंदरे ही सगळी थोर व्यक्ती त्या स्टेजवरती बसल्या होत्या. त्यांच्यासमोर मी आता याच्यानंतर हे बोलतील हे बोलतील वगैरे सगळं बोलत होतो. आणि ते पुस्तक जेव्हा प्रकाशित झालं त्या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्याचं त्या दिवशीचं त्यांच्या प्रत्येकाची स्वाक्षरी त्या पुस्तकावरती माझ्याकडे आहे आणि ते पुस्तक माझ्यापाशी आहे. त्यामुळे ही आठवण मला बाबूजींची खूप माझ्या कायम जवळची राहील आणि अर्थातच हा चित्रपट. <laughs>